प्रगतशील शेतकरी भाऊसाहेबजी थिटे व संतोषजी थिटे आपण या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपला आयोजक कमिटी आणि समस्त ग्रामस्थ केंदूरकरांच्या वतीनं मनापासून मनपूर्वक सहर्ष स्वागत.
कुस्तीला प्रारंभ करा. डोंगरगण विरुद्ध निमोणे अशी कुस्ती लागते. 57 किलो वजन गटातील कुस्ती. यानंतर योगेश चोरे रेड आणि गणेश थोरात ब्ल्यू तयार राहा. अभिराज जगताप आणि प्रणव धुमाळ तयार राहा. दोनच कुस्त्या होतील. यानंतर 62 किलो वजन गटाला प्रारंभ होईल. सतीश थोरात रेड आणि कुणाल गव्हाणे ब्ल्यू लगेच तयार राहा. आणि वजन गट आणि ताकदीच्या चपळाईच्या कुस्त्यांना प्रारंभ झाला. दुहेरी पटाला अटॅक मारण्याचा प्रयत्न. वा, 4 गुणांची कमाई केली. शाबास. अत्यंत चुरशीच्या कुस्त्यांना प्रारंभ झालेला आहे.
कॅनरा बँकेतून सेवानिवृत्त झालेले कचरजी शिंदे साहेब आपण या ठिकाणी उपस्थित झालात. या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपलं मनपूर्वक स्वागत.
Yogesh Chore red costume, Ganesh Thorat blue costume तयार होऊन या लगेच.
गुणफलक लाल 8, निळा 0. डोंगरगण विरुद्ध निमोणे अशी एक अत्यंत जी कुस्ती. डाव आणि प्रतिडावांची उधळण होते. कलाकौशल्याने कसब दाखवलं जाते पैलवानकडून. यानंतर योगेश तोरे आणि गणेश थोरात, अभिराज जगताप आणि प्रणव धुमाळ अशा दोनच कुस्त्या 57 किलोतील पहिल्या फेरीच्या होतील आणि त्यानंतर 62 किलो वजन गटाला प्रारंभ होईल याची नोंद घ्या.
या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं सोपानजी सुपेकर आपण उपस्थित झालात, आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. अनिलजी गावडे आपणही उपस्थित झालात, आपलं या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत.
दरम्यान 30 सेकंदाची विश्रांती.
समाजसेवक विशालजी थिटे आपण या ठिकाणी उपस्थित झालात. या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
दुसऱ्या निर्णायक फेरीला प्रारंभ.
कार्यक्रमामध्ये थोडासा बदल. 65 किलो वजन गटाऐवजी 68 किलो वजन गटातील कुस्त्या होतील. 4 गुणांची कमाई केली आणि 12 गुण कमाई करून डोंगरगंजचा सार्थक पैलवान, रेड कशम प्रदान केलेला पैलवान 12 गुणाधिक्याने विजयी झाला. अभिनंदन. पुढे चाल.
माजी ग्रामपंचायत सदस्य सर्जेरावजी पऱ्हाड आपण या ठिकाणी या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झाला.
योगेश चला. गणेश योगेश. योगेश रेड, गणेश ब्ल्यू, चला लगेच वरती.
स्वागत.
गणेश आलाय का? हात वरती कर गणेश, शाबास. योगेश आलाय का? आलाय. कुस्तीला प्रारंभ करा.